हॅलो, हाय, नमस्ते. कसे आहे तुम्ही? स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मजेत असणार आहे आणि मी पण मजेत आहे. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे, माझ्या मिस्टरनी भाजी आणलेली आहे, बघू शकता तुम्ही, ही भाजी आणलेली आहे. आता मी ही भाजी करणार आहे. हे बघा, ही कशाची भाजी आहे, ही भाजी आणलेली आहे. हे बघा, तुम्हाला ही आणलेली आहे भाजी. तर मी हे भाजी स्वच्छ करत आहे, भाजी स्वच्छ करत आहे मी आणि याला दोन पाण्याने धुवून मी हे भाजी बनवणार आहे. सांगा बघा, तुम्हाला माहीत असणार की ही कोणती भाजी आहे. ही भाजी मी आता याचं काही नाही, हे ढेट वगैरे नाही तोडावं लागत, याचं फक्त पानं पानं तोडावं लागतात, हे पत्ते पत्ते तोडावं लागतात बस, याचं ढेट वगैरे नाही तोडावं लागत. बघा, असे पत्ते पत्ते तोडायचे. आता बघा, माझी इतकी भाजी तोडून झालेली आहे. आता माझी पूर्ण भाजी तोडून होणार तेव्हा मी हे भाजी बनवते. परत एक भाजी आणलेली आहे, हे बघा, ही आणलेली आहे भाजी. आता ही कशाची भाजी आहे तर मला माहिती नाही, ही भाजी कशाची आहे तर मला नाही माहिती. मला वाटते ही राजगिऱ्याची वगैरे भाजी असणार. ही कशाची भाजी आहे मला तर माहीत नाही बा. तर मी हे भाजी आता स्वच्छ करते आणि तुम्हाला दाखवते. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा सगळ्यांनी. आ? बॉल नाही माहिती बेटा. हे बघा, ही भाजी मी तोडलेली आहे. आता मी हिला दोन पाण्याने स्वच्छ धुणार आहे आणि बारीक बारीक कापून घेणार आहे हिला. हे बघा, भाजी मी दोन पाण्याने चांगली स्वच्छ धुतलेली आहे आणि चिरून घेतलेली आहे भाजी, छोटे छोटे पत्ते. आणि इथे एक कांदा कापलेला आहे, मिरची कापलेली आहे, भाजीसाठी आहे. आणि इथे आहेत हिरव्या मिरच्या 2-3 आणि लसूण आहे आणि कढीपत्ता आहे. हे आहे तडका द्यायसाठी कढीला. इथे कढी बनवणार आहे मी आज. आणि ही भाजी आता तुम्ही कमेंट करून सांगायची की ही भाजी, या भाजीला काय नाव आहे तुमच्याकडे, या भाजीला काय नाही. लांब लांब पत्त्याची भाजी आहे, मगाशी मी दाखवली व्हिडिओमध्ये. तर कमेंट करून मला सांगायचं की ही भाजीला नाव काय आहे तुमच्याकडे. आता इथे दही आहे आणि दह्यामध्ये मी बेसन घातलेलं आहे थोडं आणि हळद घातलेली आहे. याला मी चांगलं फेटून घेणार आहे आता, रईनी छान फेटून घेणार आहे मी आता. आणि कढी बनवताना दाखवते तुम्हाला. हे बघा, कढईमध्ये तेल घातलेलं आहे. आता मी हे बनवणार आहे भाजी. तर इथे एक कांदा आणि मिरची कापलेली आहे. तर तेल तापलेलं आहे, तेलामध्ये मी आता कांदा आणि मिरची घातलेली आहे.
शिजू द्या हे. फुल गॅस केलेला आहे. फक्त कांदा आणि मिरची घालूनच मी हे भाजी बनवणार आहे. टोमॅटो वगैरे याच्यामध्ये घालत नाही. हे बघा, कांदे मिरची शिजलेले आहे. त्याच्यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ. हा, ठेवा ठेवा. चवीपुरतं मीठ घालायचं आहे, जास्त पण नका घालू. मीठ घातलेलं आहे बघा. आणि आता ही भाजी मी घालणार आहे. उद्याच मागितलं का?
सगळ्यांना जे डान्स होता त्यांना देऊन दिला मी.
झाकून ठेवून देते. आता इकडे बनवते मी कढी. आता इथे बनवणार आहे कढी. इथे तेल घातलेलं आहे. तेल तापल्याच्या नंतर आपल्याला इथे घालायचं लसूण आणि इकडे मी फेटलेला आहे दहीसाठी. याच्यामध्ये बेसन आहे, हळद आहे. तेल तापलेलं आहे. तेलामध्ये आता आपल्याला घालायचं आहे लसूण. लसूण घातलेला आहे. लसूण लालसर झालेला आहे. तिथे घालायचं आहे जिरं आणि राई घातलेली आहे, मोहरी. चांगलं तडतडू द्यायचं. त्याच्यानंतर घालायचे आहे मिरच्या आणि हे आहे कढीपत्ता. छान तडतडलेला आहे. आता हिला याच्यात पाणी घालताय ह्या वाट्यामध्ये. मीठ घालत आहे, घातलेला आहे. आता हिला चांगलं उकडू द्यायचं आहे. उकडल्याच्या नंतर मग मस्त गरम गरम भुट्टा आहे. या भुट्टा खायला लिंबू लावून मस्त एक नंबर गरम गरम.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला व्हिडिओ कसे वाटत आहे नक्की कमेंट करून सांगा. खूप खूप धन्यवाद तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. तर भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना. हा चेहरा दिसतोय.
ब्लश पडला.